वनकर्मचारीच बनले वनभक्षक, सहाशे आंब्यांची झाडे उपटली, गुन्हे दाखल करून निलंबित करण्याची बिरसा फायटर्सची मागणी. समर भिलजी पावरा, राहणार धजापाणी, तालुका तळोदा यांच्या वनजमिनीतील शेतातील सहाशे आंब्यांची झाडे उपटून नुकसान करणाऱ्या वन खात्यातील संबंधित कर्मचाऱ्यांवर वन कायद्यानुसार गुन्हे दाखल करून तात्काळ सेवेतून निलंबित करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन वनक्षेत्रपाल वनविभाग तळोदा, तहसीलदार तळोदा, पोलीस निरीक्षक तळोदा व उप वनसंरक्षक तळोदा यांना देण्यात आले आहे. सदर कर्मचाऱ्यांवर वन कायद्यानुसार तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे, तसेच झाडांचे नुकसान करून गैरकृत्य केल्याप्रकरणी तात्काळ सेवेतून निलंबित करण्यात यावे, तसेच संबंधित शेतकऱ्यांची उपटलेली सहाशे झाडे जशीच्या तशी लावून मिळावीत, झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी, हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून आपल्या कार्यालयासमोर तीव्र ठिय्या आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आला आहे.
सहाशे आंब्याची झाडं वन विभागातील कर्मचाऱ्यांनी परस्पर उपटून टाकली आहेत. ते इथं आपल्यासोबत आहेत. या समर पावरा यांच्या शेतातील ही तीन वर्षाची आंब्याची झाडं वन विभागातील काही कर्मचाऱ्यांनी परस्पर कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता, त्यांना नोटीस न देता परस्पर उपटून टाकली आहे. झाडांची नासधूस केलेली आहे. या शेतकऱ्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. वन विभागामार्फत झाडे लावा, झाडे जगवा अशा पद्धतीने संदेश दिला जातो. वन विभागाचं काम काय असतं? झाडांचं रक्षण करणं, त्याचं संरक्षण करणं. परंतु वन विभागातील कर्मचारी अशा पद्धतीने झाडं उपटत असतील, झाडांचं नुकसान करत असतील, पर्यावरणाचं नुकसान करत असतील, तर अशा गैरकृत्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे. वरिष्ठांनी यांच्यावरती वन कायद्यानुसार गुन्हे दाखल करावेत आणि त्याचबरोबर या शेतकऱ्याचं जे काही नुकसान झालेलं आहे, तीन वर्षाची जी झाडं यांनी लावली होती ती जशीच्या तशी त्यांनी लावून द्यावीत आणि जे काही झाडांचं नुकसान त्यांनी केलेलं आहे ती नुकसान भरपाई वन खात्यामार्फत देण्यात यावी, अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे केलेली आहे. या कर्मचाऱ्यांवरती कडक कारवाई करावी अशी आमची व त्याचबरोबर जे तक्रारदार आहेत त्यांचीसुद्धा मागणी आहे. अन्यथा आम्ही याविरोधात तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय आदिवासी.